नमस्कार, colourful life with S D art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, आपण आज काढणार आहोत गणेश उत्सवनिमित्त खूप सुंदर आणि आकर्षक अशी सोपी गणपतीची रांगोळी. तीन अंकापासून या हा आपण गणपती बनवणार आहोत. तर याप्रमाणे आडव्या लाईनमध्ये आपल्याला तीन हा अंक काढून घ्यायचा आहे, उभा काढायचा नाही आहे, आडवा म्हणून काढायचा आहे. आणि यापासून आपण गणपती तयार करणार आहोत. याप्रमाणे तुम्ही पाहू शकता, याच तीनपासून आपल्याला ही गणपतीची सोंड बनवून घ्यायची आहे. याप्रमाणे तीन अंकापासून ही गणपतीची रांगोळी आहे. गणपतीचे आपण याप्रमाणे लाईन मारून कान काढून घेणार आहोत. यानंतर आपण गणपतीचा खालचा बेस काढून घेणार आहोत, पाय काढून घेणार आहोत. दोन्ही साईडचे गणपती बसलेले आपल्याला काढायचे आहेत. याप्रमाणे आपल्याला दोन्ही बाजूने हा असा आकार काढून घ्यायचा आहे. ही आता आपल्याला गणपतीच्या जे सोवळं असतं त्याची किनार आणि तिथं एक आपल्याला पाय काढायचा आहे. याप्रमाणे पाय काढून घ्यायचा आहे गणपती बाप्पांचा. आणि आता नेक्स्ट आपल्याला गणपती बाप्पांच्या डाव्या हातामध्ये आपल्याला एक लाडू किंवा एक असा मोठा मोदक द्यायचा आहे. याप्रमाणे आपल्याला हात काढायचा आहे आणि त्या हातामध्ये आपल्याला एक मोठा लाडू किंवा एक मोदक द्यायचा आहे. आता आपल्याला उजवा हात काढून घ्यायचा आहे. उजव्या हातामध्ये सॉरी उजव्या हातामध्ये काही द्यायचं नाही आहे. उजवा हात आपल्याला असा आशीर्वाद असा आशीर्वाद देत आहेत गणपती बाप्पा असा दाखवायचा आहे आपल्याला. आपला सर्वांना गणपती बाप्पांचा आशीर्वाद आहे असा आशीर्वाद गणपती बाप्पा आपल्याला देत आहेत. जो आपण आशीर्वादाचा उजवा हात काढलेला आहे तो सोंडेकडे थोडासा सोंडेच्या बाजूने काढा, थोडासा आपण बाहेरच्या बाजूला गेलेला आहे, हे तुम्ही लक्ष द्या. मी नंतर व्यवस्थित केलेलं आहे.
याप्रमाणे लाईन मारून घेतलेले आहे आपण आणि आता आपण गणपती बाप्पांचा मुकुट काढणार आहोत. तुम्हाला जो आकारामध्ये आवडेल किंवा तुम्हाला आकार मुकुटाचा वेगळा काढता येत असेल तर तुम्ही काढू शकता. मी इथे एक असा फेटा टाईप काढत आहे. याप्रमाणे मुकुट आपला काढलेला आहे मी. आणि आता आपण गणपती बाप्पांना डोळे वगैरे काढून घेऊया. असे आपले गणपती बाप्पा तयार झालेले आहेत. आपण मुकुटामध्ये पिवळा रंग देऊन घेऊया, म्हणजे आणखी आकर्षक वाटेल. तुम्हाला वेगवेगळे रंग देऊन सजवायचं असेल तर ही गणपतीची रांगोळी तुम्ही वेगवेगळे रंग देऊन सजवू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे मुकुटाचा रंग देऊ शकता तुम्ही. वस्त्र वेगळ्या रंगाने, मधले गणपती बाप्पा वेगळ्या रंगाने असं तुम्ही रंगून सजवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता आपण पिवळा आणि लाल रंग देऊन घेऊया गणपती बाप्पांच्या. ही आपली गणपती बाप्पांची रांगोळी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्स खूप मोटिवेशन मिळतं तुमच्या कमेंट्स वाचून. तुमच्या कमेंट्स वाचायला मला खूप आवडतात. रांगोळी तुम्हाला कशी वाटली, आवडली का नाही आवडली ते पण नक्की कमेंट करून सांगा. अशा छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.